चांदवड या ठिकाणी भाऊ चौधरी फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित भव्य रोजगार मेळाव्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये भव्य उद्घाटन संपन्न झालं आहे. या मेळाव्यामध्ये 50 आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग घेतला होता, तर 300 तरुण तरुणींनी सहभागी होत 50 जणांना ऑन the spot नोकरीचे नियुक्तीपत्र देखील मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. चांदवड या ठिकाणी शिवसेना, युवासेना आणि शिवसेना शिंदे गटाचे सचिव भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनतर्फे तरुण तरुणींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. या रोजगार मेळाव्यामध्ये 50 आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग घेतला, तर 300 तरुण तरुणींनी यामध्ये सहभागी होत 50 जणांना ऑन the spot नोकरीचे नियुक्तीपत्र गुलाबराव पाटील आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उपलब्ध झाले. यावेळी रोजगारासाठी तरुणांनी आणि तरुणींनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलाय. यावेळी भाऊसाहेब चौधरी, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल तसेच संजय महाराज धोडगे तसेच कृषी उत्पन्न समितीचे संजय जाधव, सुनील पाटील, भाऊलाल तांबडे तसेच गिरीश लाड, देवा वाघ, फरहान खान, शांताराम ठाकरे, संदीप उगले, नवनाथ निचित, निलेश ढगे, अस्मिता देशमाने, रोशनी कुंभारडे, सगिता देवगे तसेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
खोटी आहे. मूळ जळगावमध्ये काल जी घटना घडली, गायीच्या भांडणावरून ती घटना घडलेली आहे आणि जर आपण कलम वाचले तर त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या मुलीला गाडीमध्ये नेलं गेलं ती ॲम्ब्युलन्स शिवसेनेची होती, त्यामुळे आम्हाला ती घटनेची माहिती मिळाली. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कलम कुठली लागली ते न पाहता, पोलिसांचं स्टेटमेंट न पाहता, गावात कोण साक्षीदार ते न पाहता कोणाच्याही मुलीच्या बाबतीमध्ये असे आरोप करणे आणि जिल्ह्याची सगळी वाट लागली आहे असं म्हणणं मला तरी वाटतं उचित होत नाही.
तिने असं
घटना घडली त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. काल परवा आपल्याच चॅनलवरती आपण पाहिलं असेल, ती घटना माझ्याच मतदारसंघातली, माझ्या घरापासून 10 किलोमीटरची आहे. हे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे. मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे, आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
बेरोजगारी ध्यान हटवण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा वाद उकरून काढला जातोय असं आरोप होतो. काय?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी वाद आम्ही उकरून काढला नाही. औरंगजेब हा कसा संत होता असं काही लोकांनी विधानसभेमध्ये भाषण केलं, त्या आमदारांना आपण सुद्धा काही समज दिली पाहिजे. हे कोणी वाद काढले? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे. आम्ही परमेश्वराला जेवढं मानतो तेवढं त्यांना मानतो आणि ते कोणी विसरू शकत नाही, तुम्ही सुद्धा विसरू शकत नाही. त्यामुळे कोणी त्याची पुष्टी करत असेल की औरंगजेब देव होता, आणि ज्यांनी बापाला जेलमध्ये टाकलं, ज्यांनी भावाचा खून केला आणि सत्ता मिळवली, त्या औरंगजेबाची पुष्टी तुम्ही करता. आमचे संभाजीराजांनी धर्मांतर करा म्हणून किती ऑफर आल्या, मुलगी देतो म्हणून ऑफर आल्या, सत्ता देतो म्हणून ऑफर आल्या, त्यांनी जीव गमावला पण आपला धर्म सोडला नाही. त्या राजांची बरोबरी तुम्ही औरंगजेबाशी करता. बघा, आम्ही काय सगळं ऐकत राहायचं काय?
परंतु पालकमंत्रीचा तिढा मात्र सुटत नाही.
तो माझा विषय नाहीये, तो तिघ नेत्यांचा विषय आहे. मला पालकमंत्री केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
संजयजी महाराज यांना आज या कार्यक्रमाचं त्यांनी त्यांच्या हस्ते प्रमुख उपस्थितीत उद्घाटन केलं, त्यानिमित्त ते उपस्थित राहिले, त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि चांदवड शहरात सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं कारण साहेब असं आहे की आपल्या ग्रामीण भागात अनेक जे तरुण असतात त्यांच्याकडे प्रचंड असं टॅलेंट असतं, वेगळ्या वेगळ्या पदावर ते शिक्षण घेत असतात आणि आपली कामगिरी बजावत असतात. पण ते करत असताना त्यांच्याकडे कंपन्यांपर्यंत कसं पोहोचायचं, त्याचबरोबर कंपनी
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.